आज आपण एक अतिशय खास आणि अतिशय शक्तिशाली आणि जीवन बदलणाऱ्या विषयावरती बोलणार आहोत. पहा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडथळे येतात. कधी पैशाची चिंता, कधी आरोग्याची, कधी नातेसंबंधातील तणाव, कधी अडकलेली कामे. पण या सर्व मार्गांची एकच शक्ती आहे, आपली कुलदेवी. ही कुलदेवी आपल्या कुळाचं रक्षण, आपल्या वंशमाता, आपल्या प्रत्येक क्षणात आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी असणारी अशी शक्ती आहे. आणि जेव्हा ती प्रसन्न होते तेव्हा नशिबाचा दरवाजा हा उघडतो आणि सगळं काही बदलून जातं. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. तुमचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा मंडळी, 1 फेब्रुवारी 2026 माघ पौर्णिमा आलेली आहे. माघ पौर्णिमा ही हिंदू धर्मामध्ये सर्वात पवित्र पौर्णिमा मानली जाते. तर पहा, या दिवशी अशी कामे करतात ज्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी, आर्थिक स्थैर्य इत्यादी लाभत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, या दिवशी एक रंग जो आहे तर तो अशुभ मानला आहे, त्या दिवशी आपल्याला तो रंग पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर कुलदेवीची ही अत्यंत प्रभावी सेवा आहे तर ती आपल्याला करायची आहे. कुलदेवी प्रसन्न होते किंवा कुलदैवत प्रसन्न होतो. त्यानंतर बघा, आपल्याला यंदाची माघ पौर्णिमा कोणत्या वारी आहे, किती दिवस आहे, ती कधीपासून सुरू होणार आहे व कधी संपणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या वर्षीचा माघ पौर्णिमा म्हणजेच 2026 या वर्षातील माघ पौर्णिमा ही रविवारी दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी आलेली आहे. ही पौर्णिमा सकाळी पहाटे 5:52 सुरू होणार आहे. तर सोमवारी म्हणजेच 2 फेब्रुवारी 2026 रोजी पहाटे 3:38 संपणार आहे. तर पहा, तुम्हाला ही कुलदैवताला प्रसन्न करायचे असेल तर ती प्रभावी सेवा तुम्हाला 1 फेब्रुवारी 2026 रोजी करायची आहे. त्यानंतर बघा, मुख्य माघ पौर्णिमा ही 1 फेब्रुवारी 2026 रोजी या दिवशी साजरी केली जाणार आहे. पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच या वर्षाची माघ पौर्णिमा ही 1 फेब्रुवारी 2026 रोजी आलेली आहे. तर या दिवशी तुम्हाला अन्नदान करायचे आहे. अन्नदान हे खूप चांगले कार्य आहे, खूप शुभ कार्य आहे. अन्नदान हे सगळ्यात उच्च दान मानले जाते. हिंदू धर्मानुसार अन्नदान हे सगळ्यात मोठं पवित्र दान मानलं जातं, उच्च दान मानलं जातं. तुम्ही कोणत्याही प्रकारचे अन्नदान करा, विशेषतः तुम्ही ब्राह्मण एखाद्या निराधार व्यक्तीला किंवा गरजू व्यक्तीला तुम्ही अन्नदान करा. तर बघा, या दिवशी अन्नदान हेच खरे दान मानले जाते. जर तुमच्याने अन्नदान शक्य होत नसेल तर तुम्ही वस्त्रदान किंवा इतर कशाचेही दान करू शकतात.
त्यानंतर बघा, त्या दिवशी कोणता रंग वर्ज्य आहे तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या दिवशी माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे आणि तो वर्ज्य केलेला आहे. तर कुलदेवीची अशी कोणती सेवा करावी? तर पहा, ज्यामुळे फायदे होतील, लाभ होतील किंवा कुलदेवी प्रसन्न होईल किंवा कुलदैवत प्रसन्न होतील, तर या दिवशी किंवा माघ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कुलदेवीला कुंकुमार्चक करायचा आहे. त्यानंतर बघा, कुंकुमार्चक हा पूजा विधी तसा म्हणायला गेला तर अत्यंत सोपा आहे. तुम्ही 11 वेळा करू शकता, 21 वेळा करू शकता किंवा 108 वेळेस सुद्धा करू शकता. पण ही पूजा अतिशय विविध करावी लागते. तुम्हाला जर याविषयी संपूर्ण माहिती हवी असेल किंवा कुंकुम अर्चन विषयी संपूर्ण माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवरती याविषयी सुद्धा डिटेल्समध्ये एक व्हिडिओ आहे. त्यानंतर कुंकुमार्चक पूजा ही अतिशय प्रभावी पूजा आहे. तुम्ही कुलदैवतेला प्रसन्न करण्यासाठी एकदा तरी ही पूजा केलीच पाहिजे. तुम्ही ही पौर्णिमेला, अमावस्येला किंवा नवरात्रीमध्ये ही पूजा करून पहा. तर बघा, कुंकुमार्चक ही देवीची विशेषता आहे. दुर्गा, लक्ष्मी, अन्नपूर्णा, कुलदेवी अतिशय प्रभावी आणि शक्तिशाली सेवा आहे. नवरात्र उत्सवमध्ये चैत्र शारद नवरात्री, अष्टमी, नवमी आणि पौर्णिमा शुक्रवार किंवा गुरुवारला हे करणे अतिशय शुभ मानले जाते आणि फलदायी मानले जाते. कुंकुमाने देवीला स्नान घालणे किंवा चरणापासून डोक्यापर्यंत कुंकू वाहणे म्हणजेच कुंकुमार्चक. याने देवी प्रसन्न होऊन कृपा, सुख, शांती, समृद्धी, संकट निवारण होते. पौर्णिमे दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, देवांची विविध पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमची कुलदेवी जी आहे तर त्या देवीला आपल्याला कुंकुमार्चक करायचा आहे. त्याआधी आपल्याला देवीला अभिषेक घालायचा आहे पंचामृताने. त्यानंतर पंचामृत नसेल तर स्वच्छ पाण्याने अभिषेक घातला तरीसुद्धा चालेल. तर ही पूजा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. फक्त आपल्याला अभिषेक सकाळी करून घ्यायचा आहे. कुलदेवीचा अभिषेक झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला देखील अभिषेक करायचा आहे. तुमची सगळं विविध पूजा झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. हातात पाणी घ्यायचं आहे, अक्षदा घेऊन संकल्प करायचा आहे. मम आत्मन हे आपल्याला बोलायचं आहे आणि तुमचे नाव आणि गोत्र, श्री परमेश्वर प्रीत्यर्थ देवी प्रसन्नार्थ कुंकुमार्चक करिये, इच्छा सांगा. तर बघा, तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा सांगायची आहे. सुख समृद्धी संकट निवारण. तर बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मुख्य पूजन करायचं आहे. धूप, दिवा, अगरबत्ती लावायचा आहे. लाल फुले, अक्षता, हळद कुंकू अर्पण करायचं आहे. नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर नैवेद्यामध्ये तुम्ही काहीही दाखवू शकता. अगदी साखर दाखवली तरीसुद्धा चालेल. तुम्ही काही विशेष बनवलं असेल तर ते सुद्धा तुम्ही देवीला जेवण भोजन दाखवू शकता. तर आता पहा, कुंकुमार्चन कसं करायचं आहे. तर बघा, अंगठा आणि अनामिका मधले बोट एक एक चिमूटभर कुंकू घ्या. तर बघा, चरणापासून सुरू करून हळूहळू डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू व्हायचं आहे किंवा कुंकुमाने स्नान घातल्यासारखं हळूहळू ओतायचं आहे, व्हायचं आहे. प्रत्येक वेळी ओम नम म्हणता म्हणता आपल्याला हा कुंकुमार्चन करायचा आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा सुद्धा करू शकता. कुंकुमार्चन झाल्यानंतर तुम्हाला कुलदेवीची आरती करून घ्यायची आहे. आणि बघा, तुम्हाला शेवटची प्रार्थना, आई माझ्या इच्छा पूर्ण कर, कृपा कर माझ्यावरती, असं तुम्हाला देवीला बोलायचं आहे. नैवेद्य अर्पण करायचा आहे, प्रसाद सर्वांना द्यायचा आहे. वापरलेलं कुंकू तुम्ही मूर्तीवरचे घरात लावायला ठेवा, एका डब्बीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. जास्त कुंकू झालेलं असेल तर तुम्ही नदीत झाडांजवळ दान करा किंवा गरजूंना द्या. तर बघा, आपल्याला या दिवशी दान करायचं आहे. तर बघा, तुम्ही या सर्व उपायाने कुलदेवी तुमच्यावरती मनापासून प्रसन्न होईल आणि कुलदेवी तुमच्या घरात कायम आशीर्वाद घेऊन राहील. तर बघा मंडळी, नकारात्मक ऊर्जा दूर होते, मनोकामना पूर्ण होतात, सकारात्मक ऊर्जा घरामध्ये येते. आणि जे आपण कुंकुमार्चन कुंकू केलेलं आहे तर ते तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी जाणार असाल, पती असेल, मुलं असेल, तर ते तुम्ही फक्त त्यांच्या कपाळावरती एक टीका लावा. रोजच्या जीवनामध्ये तुम्ही देवीला अर्पण केलेलं कुंकुमार्चन केलेलं कुंकू कपाळावरती लावलं तर तुमच्या किती पण कठीण अडचणी असू द्या, इच्छा असू द्या, त्या तुमच्या पूर्ण होतील. कुलदेवी कायम त्यांच्या पाठीशी राहील. तर हा उपाय कोण करू शकतं? मुली, महिला, विशेष करून बघा विधवा महिलाही करू शकतात, पण शुद्ध मनाने करायचं आहे. मनात कोणतेही पाप घेऊन किंवा मनात कोणतेही वाईट विचार घेऊन आपल्याला हे उपाय करायचे नाहीत, याचं फळ आपल्याला मिळत नसतं. शुद्ध मनानेच करायचं असतं. हे उपाय करताना मनात कोणाबद्दलच वाईट विचार किंवा वाईट भावना नसाव्यात. एकदम शुद्ध मनाने हा उपाय केला तरच देवी आपल्यावरती प्रसन्न होते. श्रद्धेने करा, मन लावून करा, देवी नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होईल. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव घेऊन प्रसन्न होते हे नक्कीच लिहा आणि श्री स्वामी समर्थही लिहा. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये.